मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, बजेट दोन हजार चोवीस मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी होऊ शकतात एक नाही तर तीन मोठ्या घोषणा, पगारवाढीचे स्वप्न पूर्ण होणार अशी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, केंद्रीय अर्थसंकल्प सादर होण्यासाठी आता फक्त तीन दिवस उरलेले आहेत. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अंतरिम अर्थसंकल्प दोन हजार चोवीस कडून सरकारी कर्मचाऱ्यांना विशेष अपेक्षा आहे. देशात काही महिन्यात निवडणुका होणार आहेत. अशा परिस्थितीत सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा करू शकते. अर्थसंकल्पात सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत सरकार लोकप्रिय घोषणा करू शकते. वेतनाबाबत सरकार आपल्या मागण्या मान्य करेल अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांकडून व्यक्त होत आहे. आता हे पाहावं लागेल की सरकार दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात फिटमॅन फॅक्टर वाढवणं, आठवा वेतन आयोग आणणं आणि अठरा महिन्याच्या डीएच्या थकबाकीबद्दल काही घोषणा करणार की नाही. या तीन घोषणा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, एक फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची घोषणा करू शकतात. अनेक दिवसापासून सरकारी कर्मचाऱ्यांनी पगारवाढीची मागणी केली होती. याबाबत सरकारी कर्मचारी संघटनेशी अनेकदा चर्चा झाली. सरकारनं बजेटमध्ये फिटमॅन फॅक्टर वाढवल्यास कर्मचाऱ्यांचं किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपयावरून छत्तीस हजार रुपये होईल. दुसरी घोषणा आठव्या वेतन आयोगाची घोषणा होऊ शकते. मित्रांनो, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस मध्ये सरकार आठव्या वेतन आयोगाची घोषणा करू शकते. सरकारनं असं केल्यास छोट्या पदांवर काम करणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारातही वाढ होईल. मात्र आठवा वेतन आयोग आणण्याचा सध्या विचार करत नसल्यानं सरकारनं यापूर्वीच सांगितलं आहे. मात्र हे निवडणुकीचे वर्ष आहे, त्यामुळे या निमित्ताने सरकार कर्मचाऱ्यांना खुशखबर देऊ शकते. त्यानंतर अठरा महिन्याच्या डी एरियसबद्दलही घोषणा होऊ शकते. मित्रांनो, केंद्र सरकार जानेवारी आणि जुलैमध्ये वर्षातून दोनदा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या डी वाढवते, परंतु कोविडच्या काळात सरकारनं जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या काळात कोणतीही महागाई भत्ता वाढवलेला नाही. त्यामुळे आता अठरा महिन्याची प्रलंबित थकबाकी भरण्याचा विचार सरकारचा राहू शकतो असं आपण व्यक्त करू. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.